साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषिताची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. साद दिली पाखरांना सार रान ढुंडाळून, फडफडले ते पंख जे पावल नव गान, फडफडले ते पंख जे पावल नव गान. साऊ वाघीण आमुची तीन फोडली डरकाळी साऊ, वाघीण आमुची तीन फोडली डरकाळी, थर थरल्या ग चाकोऱ्या गड ढासळले बाई साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषिताची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून, यल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन, यल मांडवाला जाई ज्ञान चांदन पिऊन. हरण चालली कळपात कशी निर्भय तोर्यान, हरण चालली कळपात कशी निर्भय तोर्यान, स्वाभिमानाची गाऊब आत्म भान पांघरून साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषिताची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल. ज्योती क्रांती बाजनाचा तशी क्रांती ज्योत साऊ, त्यांनी लावियले रोप आम्ही न भाला भिडवू, त्यांनी लावियले रोप आम्ही न भाला भिडवू. साऊ क्रांतीची गवेल साऊ, समतेची चाहूल साऊ, क्रांतीची गवेल साऊ, समतेची चाहूल साऊ, शोषिताची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ, शोषिताची ढाल साऊ, मुक्तीचं पाऊल.